सतर्क पोलीस टाइम्स न्यूज.
पालघरमध्ये साहित्य सोहळा, चंद्रकांत घाटाळ यांच्या दोन कादंबऱ्यांचे प्रकाशन. प्रतिनिधी सतेंद्र मातेरा, पालघर. वाचनवेल व सोनोपंत दांडेकर महाविद्यालय, पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रानकवी ना धो महानोर काव्यमैफल या बहारदार कार्यक्रमात हौशी खगोल अभ्यासक व लेखक चंद्रकांत घाटाळ यांच्या दोन कादंबऱ्यांचे प्रकाशन संपन्न झाले. बिन आडनावाची पोरी, डिंपल पब्लिकेशन व अनुराधा इंदुलकर, समिक्षा प्रकाशन, पंढरपूर या कादंबऱ्यांचे प्रकाशन सुप्रसिद्ध कविवर अरुण म्हात्रे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक विवेक कुडू यांनी केले. यानंतर लेखक घाटाळ यांनी आपल्या पुस्तकांचा परिचय करून दिला. कविवर अरुण म्हात्रे यांनी आपल्या खास शैलीत कवितांचे सादरीकरण करत रसिकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दर्शना म्हात्रे यांनी केले तर आभार प्रदर्शन पारितोषिनी कुकडे पाटील यांनी केले. कार्यक्रमादरम्यान वांग्मय मंडळाचे उद्घाटनही पार पडले. यावेळी टी टी एफ एस अध्यक्ष विलास बेलकर, नवयुग संपादक रमाकांत पाटील, ॲडव्होकेट सुनंदा बेलकर, सुधीर भोईर, सूरज वावरे, शैलेश पाटील, मनीष घायाळ, अनुजा घाटाळ यांच्यासह अनेक मान्यवर व साहित्यप्रेमी उपस्थित होते. या बहारदार सोहळ्यामुळे पालघर जिल्ह्यातील साहित्य चळवळ अधिक बळकट झाली असून वाचनप्रेमींना घाटाळ यांच्या नव्या साहित्यकृतींचा आस्वाद घेण्याची संधी लाभली आहे.
सतर्क पोलीस टाइम्स न्यूज.